बालन्याय मंडळ काही एफ I R register करत नाही. एफ I R नोंदवून घेणं हे काम पोलीसच करतात. मग पोलिसांना जर तो सज्ञान आहे असं वाटत होतं, मग ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट कशाला लावला? हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. हा हिनियस म्हणजे अमानुष किंवा पाशवी अशा स्वरूपाचा गुन्हा नाही आहे, हे पहिले लक्षात घेतलं पाहिजे. उलट पोलिसांनी ज्या बेजबाबदार पद्धतीने दोन दोन एफ I R अनावश्यकपणे केलेले आहे की एकच घटनाक्रम आहे त्याचे दोन एफ I R आहे, त्याच्याबद्दलचा धक्का देवेंद्र फडणवीस यांना बसायला पाहिजे होता.
पुण्यातल्या पोर्श कारच्या अपघाताप्रकरणी बाल न्याय मंडळाने दिलेल्या निकालावरती, जामीन प्रकरणी दिलेल्या निकालावरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर पोलीस आयुक्त अमितेश कुमार या दोघांनीही तो त्यांचा निर्णय आहे, त्याच्यामध्ये आम्ही काही करू शकत नव्हतो, मात्र आम्ही शक्य तितके या गुन्ह्याला स्ट्रिंजंट ॲक्शन व्हावी या दृष्टिकोनातनं प्रयत्न केले अशी भूमिका मांडलेली आहे. नेमकं हे सगळं प्रकरण कसं चालतं, बाल न्याय मंडळाकडनं नेमकं काय पद्धतीने कार्यवाही केली जाते, या सगळ्याबद्दलच बोलण्यासाठी आपल्याबरोबर असीम सरोदे आहेत. या सगळ्यामुळे अनेक प्रश्न लोकांना निर्माण झाले लोकांच्या मनामध्ये की इतक्या म्हणजे निबंध लिहिणे किंवा तुम्ही वाहतूक नियमन करणे किंवा बोर्ड रंगवणे अशा पद्धती जामिनाच्या अटी अशा पद्धतीच्या कशा असू शकतात. मुळात बाल न्याय मंडळ कसं काम करतं, काय पद्धतीने आणि त्यांची कार्यकक्षा काय असते?
बालन्याय मंडळ जे आहे त्याच्यावर एक न्यायाधीश असतात आणि सामाजिक मुलांच्या प्रश्नांवर काम करण्याचा अनुभव असलेल्या व्यक्ती असतात. अशा तिघांचं ते बालन्याय मंडळ असते. ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट हा बेनिफिशरी लेजिस्लेटन लेजिस्लेशन आहे. बेनिफिशरी लेजिस्लेशन म्हणजे ज्यांना ज्या वर्गासाठी तो कायदा केला त्यांना फायदा झाला पाहिजे या दृष्टीनेच त्या कायद्याचा अर्थ काढला पाहिजे असं अपेक्षित असते. त्यामुळे जे देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्यांच्यासाठी धक्कादायक होतं की कोर्टाने त्याला सज्ञान म्हणून धरावं, हा अर्ज फेटाळून लावला. तर माझं म्हणणं असं आहे की <clears throat> बालन्याय मंडळ काही एफ I R register करत नाही. एफ I R नोंदवून घेणं हे काम पोलीसच करतात. मग पोलिसांना जर तो सज्ञान आहे असं वाटत होतं, मग ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट कशाला लावला? बरं, ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट लावला तरी समजदारीचं वय किंवा एज ऑफ अंडरस्टँडिंग ज्याला आपण म्हणतो तो मुद्दा प्राथमिक पातळीवर चर्चेत येत नाही. तर जेव्हा केस प्रत्यक्ष उभी राहते आणि त्याच्या विरुद्ध ट्रायल चालेल तेव्हा तो अंडरस्ट एज ऑफ अंडरस्टँडिंगचा होता का, सज्ञान म्हणून त्याच्यावर केस चालवायची का, हे लक्षात घेतलं जाईल. त्यामुळे काही कायदे असे आहेत ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टसारखे ज्याच्यामध्ये सुधारणावादी शिक्षा, कन्स्ट्रक्टिव्ह किंवा रचनात्मक शिक्षा असं स्वरूप असलेल्या शिक्षा आहेत. आता ही शिक्षासुद्धा नाही, जामीन देताना जे निबंध लिहिला पाहिजे, काही पंधरा दिवस ट्रॅफिक नियमन केलं पाहिजे, ही शिक्षा नाही. या अटींच्या आधारे त्याला जामीन दिलेला आहे. केवळ लोकांचा असा गैरसमज मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो की श्रीमंत व्यक्तीचा मुलगा म्हणून सोडून दिलं. सोडून दिलेलं नाही आहे, केवळ जामीन दिलेला आहे आणि जामीन मिळाला पाहिजे हे तत्त्व सर्वोच्च न्यायालयानेच भारतामध्ये प्रस्थापित केलेलं आहे की जेव्हा बेल द्यायची का जेलमध्ये पाठवायचं असा मुद्दा येईल तेव्हा बेलच दिली पाहिजे, कारण की तो संशयित आरोपी आहे, त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध झाला नाही. आणि त्या अर्थाने मला असं वाटते की बाल न्याय मंडळाने दिलेला निर्णय अयोग्य आहे असं आपण म्हणू शकत नाही.
या पर्टिक्युलर केसमध्ये एक मुद्दा वारंवार उपस्थित केला जातोय की हिनस क्राईमचा रेफरन्स घेऊन अनेक केसेसमध्ये, म्हणजे निर्भया प्रकरणाचं उदाहरण दिलं जात आहे आणि तिथून पुढे झालेल्या अमेंडमेंट्सचा आधार घेऊन की हिनस क्राईम असेल तर आणि त्याचं वय लक्षात घेता त्याला सज्ञान म्हणूनच गृहीत धरून त्याच्यावरची पुढची कार्यवाही व्हावी. पोलीस आयुक्तही असं म्हणालेले आहेत की आम्ही याच दृष्टीने अर्जही केलेला होता. कायदा नेमकं काय सांगतो?
सिरियस गुन्हा आणि हिनियस गुन्हा याच्यामध्ये फरक आहे. हा गंभीर गुन्हा आहे अपघाताचा. याच्यामध्ये बेदरकार बेजबाबदारपणे नशेच्या धुंदीत गाडी चालवून दोघांचा मृत्यू या मुलामुळे झालेला आहे. जो निर्भयाच्या प्रकरणातला निकाल होता तो पाशवी गुन्ह्याच्या संदर्भात होता की एका मानवी शरीरावर त्यांनी जे अत्याचार सगळ्यांनी ठरवून केले होते आणि माहीत असून केले होते तो भाग खूप वेगळा आहे आणि इथे अपघात आहे आणि अपघात हा एका एका व्यक्तीच्या बेजबाबदारपणामुळे झालेला आहे. तरीसुद्धा या प्रकरणातही तो सज्ञान किंवा समजदार असलेल्या वयातील आहे याचा आधार घेऊन केस चालवली जाऊ शकते, पण प्रा प्राथमिक पातळीवरच त्याला आता तुम्ही सज्ञान समजा असं होऊ शकत नाही. उलट पोलिसांनी ज्या बेजबाबदार पद्धतीने दोन दोन एफ आय आर अनावश्यकपणे केलेले आहे की एकच घटनाक्रम आहे त्याचे दोन एफ आय आर आहे, त्याच्याबद्दलचा धक्का देवेंद्र फडणवीस यांना बसायला पाहिजे होता. आणि म्हणून माझं असं म्हणणंच नाही, आरोप आहे पोलिसांवर की त्यांनी दोन एफ आय आर दाखल करून ही केस तकलादू आणि कमकुवत करण्याचा जो प्रयत्न केला आहे त्याच्यामागे मग कोणीतरी ते रात्री आमदार किंवा कोणी बसलं होतं का, त्यांना कोणत्या तरी मंत्र्याचे फोन आले असं म्हणतात, ते खरं आहे का, हे सगळं तपासायला पाहिजे. मग एवढा गंभीर गंभीर अपघात होतो आणि पोलिसांना प्रशिक्षण नाही एवढं पण की तीनशे चार किंवा दोनशे एकोणऐंशी लावायचं म्हणून, आणि मग तुम्ही नंतर लोकांचा प्रक्षोभ झाल्यावर मग म्हणता की आम्ही आता हे कलम वाढीव स्वरूपात लावतो आहे. याचा धक्का देवेंद्र फडणवीस यांना बसायला पाहिजे की आपलं पोलीस व्यवस्थापन असं कसं आहे की अपघाताच्या संदर्भात अपघाताचं कलम लावत नाही आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी ते करतात.
यामधला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता आम्ही त्याला सज्ञान म्हणजे त्याचं डॉक्युमेंटही आम्ही तपासतोय असं पोलीस आयुक्त म्हणतात, त्याचबरोबर सज्ञान म्हणून त्याचे त्याला ट्राय केलं जावं यासाठी सुद्धा अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नेमकं ही प्रक्रिया काय असते? आधी त्याला ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डमध्ये तुम्ही जसं म्हणालात की त्याचं वय लक्षात घेता तिथे प्रोड्यूस केलेलं आहे, आता त्याला संज्ञान म्हणून ट्राय केलं जाऊ शकतं का आणि करायचं असेल तर त्याची प्रोसेस नेमकी काय?
ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टमध्ये बाल न्याय मंडळ हे जे आहे त्यांच्याकडे अर्ज केल्यानंतर, जसं पोलिसांनी केला आहे असं ते म्हणतात किंवा पुन्हा करतील, त्यांच्याकडे अर्ज केल्यानंतर ते तज्ज्ञ नसल्यामुळे त्यांना तज्ज्ञांचा सहभाग घेण्याची सगळी मुभा या कायद्याने दिलेली आहे. त्यामुळे ते चाइल्ड सायकोलॉजिस्ट असतील किंवा बालकांच्या वयाच्या संदर्भात काम करणारे कोणी तज्ज्ञ असतील, अशा लोकांचा सहभाग त्यात घेऊ शकतात. त्यांचं म्हणणं काय आहे त्याबद्दल ते विचारू शकतात त्यांना आणि ते लेखी स्वरूपात म्हणणं घेऊ शकतात. दुसरं त्यांना करायचं असते की जे जिल्हा वैद्यकीय अधिकारी आहे, म्हणजे पुण्याच्या बाबतीत ससून हॉस्पिटलमध्ये त्याला ते पाठवतील आणि त्याला ऑसिफिकेशन टेस्ट असं म्हणतात. म्हणजे दात, दातांची वाढ, हाडांची वाढ याच्यावरून डॉक्टर आयडेंटिफाय करतात की वय काय असू शकेल.
पण मग या सगळ्याचा अर्थ असा की या मुलाची ट्रायल ही अल्पवयीन म्हणूनच होईल आणि ह्याला हिनस क्राईम म्हणजे जे निर्भया प्रकरणाचा रेफरन्स दिला जातोय तो लावता येणार नाही.
नाही, मग त्याला कदाचित तो सज्ञान आहे, म्हणजे सज्ञान सारखा विचार करणार आहे असं समजून ती केस चालवली जाऊ शकते. पण तरीही सिरियस क्राईम आणि हिनियस क्राईममध्ये फरक आहे. त्यामुळे हा गंभीर गुन्हा आहे, हा अमानुष गुन्हा नाही आहे आणि म्हणून तो फरक करून कोर्ट काय निर्णय घेतात ते बघायला पाहिजे. पण या प्रकरणामध्ये सरळ सरळ हे थेट आहे की त्या मुलाला या सगळ्या गोष्टी कळतात, असा अपघात होऊ शकतो हे सुद्धा त्याला कळते, तरी त्यांनी एका श्रीमंतीच्या मगरुरीखाली अरेरावी पूर्ण त्याची वागणूक जी आहे ती दिसते आपल्याला आणि त्यांनी दुसऱ्यांचं म्हणजे अगदी तुच्छतापूर्ण जीवन आहे, आपणच फार महत्त्वाचं आहे अशा स्वरूपात त्यांनी जी गा गाडी चालवलेली आहे रस्त्यावरून भरधाव, त्या दो दोघांचा मृत्यू झाला आहे. तर त्याच्यावर तो सज्ञानप्रमाणे विचार करू शकणारा आहे असं समजून केस चालू शकते आणि यासुद्धा पातळीवर ते जाऊ शकते की त्याला सज्ञान व्यक्तीप्रमाणे शिक्षासुद्धा पुढे होऊ शकते.
ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डाकडे या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा अपील करून त्याच्या सुनावणीची प्रक्रिया करून या जामिनामध्ये बदल होत आहेत का यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं पोलीस एकीकडे सांगतायत, दुसरीकडे त्यांच्याकडनं म्हटलं जात आहे की तीनशे चार कलम जे आहे ते सुरुवातीलाच आम्ही लावलेलं होतं, डॉक्युमेंटवरती मात्र ते दिसत नाही. त्यामुळे जसं असीम सरोदे म्हणतायत कुठेतरी ही केस डायल्यूट करण्याचा प्रयत्न होतोय का असाही सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. कोर्टामध्ये आता याची सुनावणी होईल तेव्हा नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.